भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, राया ठाकर, लक्ष ठाकराचा. आज आपल्याशी संवाद साधायला तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं येतोय. आपल्या भारतीय स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण झाले आणि ह्या राष्ट्रीय सणाचं निमित्त साधून आभाळवाडीपासून तर ह्या घाटघरच्या शेवटच्या टोकापर्यंत आणि तिरडा पाचपट्ट्यापासून तर म्हसवंडीपर्यंत ही तिरंगा जनसंवाद यात्रा जाते आहे. आतापर्यंत 209 गावांना आम्ही भेटी दिल्या. सगळीकडेच अशीच मायबाप जनता वाट पाहते आहे आणि पहिल्या दिवसापासून माझ्याबरोबर पुरोगामी चळवळीचे नेते साथी विनयजी सावंत हे उपस्थित आहेत. बाकीचे जे काही राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी आहेत किंवा इतरही कार्यकर्ते आहेत हे मधून अधून या कार्यक्रमासाठी भेट देत आहे. आज खरं तर ही तिरंगा जनसंवाद यात्रा कशासाठी काढली हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. याच्या आधी पण प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं प्रजासत्ताक जनसंवाद यात्रा आपल्या गावामध्ये आली होती. सगळ्या अधिकाऱ्यांच्या निमित्तानं 2020 साली मी इथं आलो होतो. त्यावेळी आपले प्रश्न काय आहेत हे मी जाणून घेतले होते आणि आता ते प्रश्न किती सोडवलेत हे परत पाहावं, स्वतःचाच ऑडिट स्वतः करून घ्यावा, स्वतःचाच लेखाजोखा स्वतः करून घ्यावा, यासाठी ही तिरंगा जनसंवाद यात्रा निघाली आहे. आपल्या घाटघर गावासाठी बोलायचं झालं तर तुमचं जे पुनर्वसनाचा जो पहिला निधी होता तर त्याच्यात आपल्याला यश आलं. त्याच्यासाठी आपण खूप सारी धडपड केली, नाही तर दर पोळ्याचा सण आला का तुमचं आंदोलन राहायचं, सरकारला कास उभा राहावं की नाही पण इथले नेते बाकीचे दुर्लक्ष करायचे, पण मी कधीच त्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं नाही. आता जशा माझ्या लाडक्या बहिणींची मी काळजी घेतोय तर तुमचाही हा प्रश्न मार्गी लावण्याचा माझा नक्की प्रयत्न राहील. तुम्हाला आंदोलनाची वेळ येणार. सगळ्यात महत्त्वाचा तुमचा पुलाचा प्रश्न होता, तो मार्गी लावला. आणि इथल्या भागाचा सर्वात महत्त्वाचा विकास व्हायचा असेल तर देवीचा घाट ते मेठ हा रस्ता होणं गरजेचं आहे. आता तुम्हाला याची माहिती आहे का? खरं तर ते सगळं काम शहापूर तालुक्यात व्हायचं आहे, परंतु तिथले राजकीय नेते कदाचित त्या विषयाचं त्यांना गांभीर्य नाही. याचा पाठपुरावा आपण करतोय. पहिली जी अलाइजमेंट आहे त्यातल्या 5 अलाइजमेंटमधली एक अलाइजमेंटला आपण परवानगी सुद्धा घेतली आहे आणि आता काही दिवसामध्ये खालच्या जमीन अधिग्रहण करणं आणि फॉरेस्टची परवानगी काढणं याच्यासाठी टेंडर निघतंय. आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आपल्याला 2 कोटी दिले होते आणि घाटाच्या खाली 2 कोटी 60 लक्ष होते. आता ह्या टर्मला तर तो विषय होणं नाही, परंतु भविष्याच्या काळामध्ये नक्की तो तुमचा प्रश्न मार्गी लागेल हे ह्या निमित्तानं शब्द देतो.
इथं गावामध्ये जिल्हा परिषद सदस्य असताना हे आदर्श गाव म्हणून मी त्यावेळेला दत्तक घेतलं. त्या काळात विहिरीचा प्रश्न, तुमच्या पथकाच्या दवाखान्याचा प्रश्न मार्गी लागला. मी 2007ला 17ला इथं 15ला जिल्हा परिषद सदस्य होतो. त्यानंतर 2017ला सातेवाडी गटात गेलो. खरं तर मला त्या कामावर लक्ष टाकता आलं नाही आणि ज्या ठेकेदारांनी हे काम केलं ते बऱ्यापैकी निकृष्ट काम केलं होतं, पण त्याच्याही चौकशी लावून आता ते काम दुरुस्त होत आहे. खरं तर ह्या सगळ्या बाबींवरती मी लक्ष टाकत असताना शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट ह्या सगळ्या गोष्टींवरती काम कसं होत आहे. जलजीवन मिशनच्या माध्यमातून ह्या गावाला प्यायला पाणी देतोय, ग्रामपंचायतचं कार्यालय चांगलं करतोय, इथला शाळा खोल्यांचा प्रश्न त्या काळात मी मिटवला, दवाखान्याचा प्रश्न मार्गी लागला. नुसतं हे काही मी फक्त घाटघर गावासाठी केलं असं नाही. उडदावणे पांजऱ्यामध्ये PSC मंजूर आहे, पण तुम्ही जागा देत नाही, नाही तर तिथेही तोच प्रश्न आहे. तुम्ही पाहत असाल तर भंडारदऱ्यापासून बाकीचे रस्ते सोडा, बारी ते संगमनेरच्या रस्त्याची काय अवस्था होती हे आपल्याला माहीत आहे. विनयजींच्या भाषेत सांगायचं तर akole तालुका काय, akole तालुक्यात आलो की खड्ड्याचा रस्ते सुरू झाले ना akole तालुका आला, अशीच जवळजवळ आपल्या akole तालुक्याची ओळख होती. पण आता सगळीकडचे रस्ते जवळजवळ बदललेत. हे मला सांगण्याची गरज नाही, येणारे पर्यटक, येणारे बाहेरची लोकच तुम्हाला सांगतायत का या तालुक्याचा आमदार बदललाय काय. म्हणजे इथं उडदावणं पांजऱ्याच्या तिथले प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील किंवा पिण्याच्या पाण्याच्या समस्या असतील, ह्या नुसत्या मी आदिवासी भागातल्या सोडवल्यात असं नाही, तर जवळजवळ 227 गावांमध्ये नका पाणी पिलं की घसा कोरडा पडतो, जवळजवळ 227 गावांमध्ये 2300 ते 2400 कोटीचा निधी मी आतापर्यंत दिला आणि हा निधी सगळ्यांना माहीत आहे. आता तुम्हाला हे माहीत असावं की अकोल्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय होत आहे. मग अकोल्यात उपजिल्हा रुग्णालय होतं तर राजूरला आपण स्त्रियांसाठी 50 बेडचं रुग्णालय करतोय आणि पुरुषांसाठी असं 100 बेडचं, आणि आपल्या शेंडीला प्राथमिक आरोग्य केंद्राचं रूपांतर ग्रामीण रुग्णालयामध्ये होत आहे. तेथून तिथं ग्रामीण रुग्णालय झालं का तिथली PSC आपण कुठं रतनवाडीला शिफ्ट करणार. असा सगळा सर्वच दृष्टीनं आपल्याकडनं मला जेवढा विकास करता येईल तेवढा माझा प्रयत्न आहे. आता एक विनयजींकडे मी सहज कल्पना मांडली, खरं तर तुम्ही जे घाटघरचं रेस्ट हाऊस आहे ते गावानं ताब्यात घ्यावं अशी माझी तुम्हाला विनंती राहील, कारण ते बांधलंय आणि ते कामातून गेलंय. इरिगेशनचं जे रेस्ट हाऊस आहे तर त्याच्या बांधून तुमच्या कामात दिलं. या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी एवढं सगळं चांगलं त्यांचं हे नृत्य जे काही आदिवासी नृत्य सादर केलं, होळीचं नृत्य सादर केलं, तुमचे कामडा नृत्य तर ते शनिवार रविवार तिथं दाखवता येतील आणि पर्यटनाचा खूप मोठा वाव तयार होईल. मला ह्या निमित्तानं ठकाबाबा गांगडांची आठवण येते. आमचे ठकाबाबा आधी काय करायचे का, तिथं MTDCला यायचे, सगळ्या प्राण्यांचा आवाज तिथं, आणि सगळे येणारे पर्यटक त्यांच्या मोहात पडले. आता ठकाबाबा तर आपल्यात राहिले नाही, त्यांच्या स्मृती आपल्यात राहिल्यात. मग इथं आपल्याला कुठं नाही करता आलं, यांच्याकडे नाही जागा दिली तर आपण घाटघरमध्ये एक मोठा त्यांच्या नावाचं जे काही एक ऑडिटोरियम किंवा त्यांच्या आवाजाच्या यानं ठकाबाबांच्या स्मृती जागा करून एक मोठं आपल्याला सभागृह उभं करता येईल. तर असाही आपल्याला काही प्रयत्न करता येतो का, त्या दृष्टीनं प्रयत्न राहील. लवळवाडीसारख्या गावामध्ये मी 35 लाखाचं सभागृह देतोय आणि तुम्ही लोकांनी सगळ्यांनी माझ्यावरती भरभरून प्रेम केलं, याच्यात माझ्यावर कधीच शंका नाही. कारण खरं तर तुम्ही म्हटले की आमदार इथे येऊन पहिल्यांदा मुक्कामी राहतोय. मी अलंगड, मलंगगड आणि कुलंगडावरती मुक्काम केला हे बऱ्याच जणांना माहीत नसल. भगत आणि ते साथीदार माझे आहेत इथं, आहे का नाही? प्रकाश ते त्यावेळेला ही सगळी मंडळी राहायची. ह्या गडांचं सगळ्यांचं ट्रॅकिंग माझं झालं, इथं मुक्काम केलंय. हे माझं गाव आहे, त्यामुळं मी मुक्कामाला आलो, हे काय मला नवीन वाटत नाही. आणि अशा बऱ्याच गावांमध्ये मी मुक्काम मुद्दाम शाळांमध्ये केला की विनाकारण कार्यकर्त्याच्या घरी नको, कारण माझ्याबरोबर माझा लवाजमा असतो, कुणाला त्रास व्हायला नको, म्हणून आपण शाळांमध्ये मुक्काम करणं पत्करलं. आणि दुसऱ्या दिवशीचा प्रवास सुरू होतो. आता तुम्हाला सांगायचं, माझ्या बहिणींना सांगतो की मी डोंगरगावात गेलो. डोंगरगावाला माझी सभा रात्रीची 12 वाजता चालू होती. 12 वाजता मी बोलायला उभं राहिलो. तिथं त्या महिलांना म्हटलं, जवळजवळ 2,500-3 हजार लोक होते. म्हटलं मी आता माझं भाषण आवर्त घेतो. सगळ्यांनी आवाज दिला, तुम्हाला काय बोलायचं ते बोला. माझ्या आधी विनयजी बोलले होते, मी 12:30 वाजेपर्यंत बोललो. तिथं 1-1:30 वाजता जेवण केलं, रात्रीचं 2:30 वाजता झोपलो. त्याचे साक्षीदार अमोलजी शिर्के पण आहेत. आणि सकाळी 5:30ला उठून माझी जनसंवाद यात्रा सुरू झाली, न थकता, कारण थकवा येण्याचं काही कारणच नाही. तुम्ही सगळेजण माझ्या स्वागतासाठी उभे आहेत. तुम्ही जर वाट पाहताय तर त्या प्रत्येक गावामध्ये पोचलं पाहिजे, हे माझं पण काम आहे. तुम्हाला ह्या निमित्तानं शब्द देतो. आज खरं तर मी तुमच्याकडे विकास कामं पोचवायला आलो नाही, मतं मागायला तर बिलकुल आलो नाही. आज मी खरं आलोय तुमच्याला याच्यासाठी की स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण झाले, बरोबर ना? ह्या स्वातंत्र्यासाठीचं पहिलं बंड कुणी केलं? राघोजी भांगरे, राया ठाकर, लक्षा ठाकर, देवजी आव्हाड, बरोबर, रामजी किरवा आणि बापू खाडे यांनी पहिलं बंड केलं. हे बंड सुरू झालं पहिल्यांदा बितंगडाच्या परिसरामध्ये, त्यानंतर ते बंड आलं इथं रतनगडाच्या पायथ्याला, आणि नंतर ह्या 4-5 जिल्ह्यामध्ये ते बंड सुरू झालं. राघोजींनी पहिलं धाडस या इंग्रजी सत्तेला हादरा देण्याचं काम केलं, म्हणून आपल्या आदिवासींना पहिला मान जातो आद्य क्रांतिकारकाचा, राघोजी भांगरेला पहिला मान जातो.
त्यावेळेला बघा, आज आपण जातीपातीचं राजकारण करतो. देवजी आव्हाड त्यावेळेला मास्टर माइंड होता, राया ठाकर, लक्षा ठाकर त्यांच्या बरोबरीला होता. मी ज्या वेळेला एक दिवस या कार्यक्रमात असंच गेलो आणि अकोल्याच्या पुढचं खानापूर गाव आहे, लक्षा ठाकराचे वंशज आहेत तिथं. मी सहज भाषणातून माझ्या बोलून गेलो, लक्षा ठाकर, राया ठाकर ते तिथले भेटायला आली मंडळी, म्हणजे साहेब आम्ही तुम्ही जर लक्षा ठाकराचं राया ठाकराचं नाव गेलं का आमचं ऊर भरून येतो. म्हटलं का बरं? म्हणे आम्ही त्यांचे वंशज आहे, पण आमची दखल इतिहास घेत नव्हता. आज तुम्हाला सांगतो का सभागृहामध्ये किरण लहामटेंनी akole तालुक्याचा इतिहास पोचवला, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगऱ्याचा इतिहास पोचवला, लक्षा ठाकर राया ठाकराचा इतिहास सभागृहात पोचवला. आतापर्यंत आदिवासींचे प्रश्न एवढ्या ताकदीनं कुणी मांडले नाही, ते प्रश्न आपण मांडले. बरं, नुसतं आदिवासींचे प्रश्न मांडले का? तर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत असेल, ओबीसी समाजाच्या हक्काबाबत असेल, मुस्लिम बांधवाच्या हक्काबाबत असेल, हे सगळं तिथं प्रश्न उपस्थित केले. आणि माझ्या भाषणात बऱ्याच वेळा तुम्ही जाऊन पहा, शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपतींचा विचार घेऊन आपण पुढे चालतोय, राघोजी भांगरेंचा विचार घेऊन पुढे चालतोय, हे मी सभागृहात ठणकावून सांगितलं. या देशाचे मूळ मालक कोण आहेत? आदिवासी आहेत. जल जंगल जमीन हा आमचा अधिकार आहे. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. बाबासाहेबांनी घटना लिहिली, त्या घटनेनुसार हा देश चालायला लागला. पण त्या घटनेमध्ये काय महत्वाची गोष्ट आपल्यासाठी समजून घेतली पाहिजे. आदिवासी आणि दलितांना घटनेनं आरक्षण दिलं, संविधानिक आरक्षण. जो धनगर आदिवासींचा मुद्दा आहे, जो 46 वर्ष 1976ला लढाई सुरू झाली, 46-47 वर्ष जो लढा चालू होता, 1976 नंतर आपल्या काही संघटना कोर्टामध्ये गेल्या, हायकोर्टात गेल्या आणि धनगरांविरुद्धचा जो लढा आहे तो 2024ला आपण जिंकलो. ही सगळ्यात मोठी लढाई आपण जिंकलेली आहे. त्यासाठी येणारा खर्च काही संघटनांनी उचलला, काही नोकरदारांनी उचलला नाही. आम्ही 8-10 आमदारांनी तो खर्च उचलला. आम्ही सगळे आमदार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी गेलो. त्यांना नागपूरच्या अधिवेशनात सांगितलं की जर आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लागला तर आम्ही सगळे आमदार राजीनामा देऊ. त्यांनी सांगितलं की जसा निकाल लागन आम्ही कुठलाही निकालात हस्तक्षेप करणार नाही आणि आदिवासींचा निकाल आपल्या बाजूनं लागला, हायकोर्टाचा निकाल आपल्या बाजूनं लागला. आता मला हे का सांगायचंय तुम्हाला, मधी बारामतीचे नेते येऊन गेले. खरं तर त्यांनी त्या सभेमध्ये म्हणायला पाहिजे होतं की आदिवासींचं आरक्षण धनगरांना देता येणार नाही, पण त्यांनी बारामतीच्या सभेमध्ये काय म्हटलं ते मी सांगतो. धनगर समाजाचा मेळावा होता, माझ्या पदरचं मी काहीच सांगत नाही. यूट्यूबवरती जाऊन त्यांची भाषण सर्च करा किंवा तुम्हाला पाहिजेत पुरावे तर मी द्यायला तयार आहे. ते बारामतीच्या मेळाव्यामध्ये म्हटले की धनगर समाजाला जर आदिवासींचं आरक्षण हायकोर्टानं दिलं नसेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टात जा, सुप्रीम कोर्टाचा जो काही खर्च आहे तो मी करेन म्हणून त्यांनी सांगितलं. मला एक सांगा, इकडं आलं की म्हणायचं आदिवासी ह्या देशाचं मूळ मालक, आणि बारामतीत गेलं का तिकडं मात्र म्हणायचं धनगरांनो तुम्हाला आदिवासींचं आरक्षण असेल पाहिजे असेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टात जा. पण एक लक्षात ठेवा, हे आरक्षण आपल्याला बाबासाहेबांनी दिलं, हे कुणीच हिसकावून घेऊ शकत नाही. बाबासाहेबांनी सांगितलं का ह्या 47 जमाती आदिवासींच्या आहेत, धनगर आणि धनगडचा मुद्दाच राहत नाही. धनगड ही आदिवासी जमात आहे, धांगड ही आदिवासी जमात आहे, धनगर ही जात आहे, त्यांची आणि आपली संस्कृती वेगळी आहे. त्यांनी मागायचं तर स्वतंत्र आरक्षण मागावं हे विधानसभेतही मी सांगितलं आणि त्यांना ठणकावून सांगितलं की हे राजकारणी तुम्हाला फक्त चिडून द्यायचं काम करताय, तुमचा मतासाठी वापर करताय. जिथं धनगर आहेत त्यांच्या बाजूने भाषण करायचे, जिथं आदिवासी आहेत तिथं त्यांच्या बाजूने भाषण करायची आणि इलेक्शन पुरते मोर्चे काढायचे. यातून आदिवासींचं आरक्षण धनगरांना भेटू शकत नाही हे ठणकून सांगणारा किरण लहामटे, त्याच्यानंतरचे पडळकरचे मोर्चे असतील, नाही तर धनगरांचे मोर्चे कमी झाले, कारण त्यांनाही कळालं हे फक्त राजकारणासाठी आपला वापर करून घेताय. दुसरा मुद्दा येतो बोगस कोळ्यांचा. दशरथ भांडे नावाचा एक माजी मंत्री आहे, जो मंत्री आपल्या शेंडीवाल्यांचा पाहुणा आहे. नीट ऐका, दशरथ भांडे हा माजी मंत्री आहे, तो बोगस कोळी आहे, तो दशरथ भांडे आपल्या शेंडीवाल्यांचा पाहुणा आहे, म्हणजे आपला पण पाहुणा आहे, बरोबर आहे. त्यांचं म्हणणं होतं, मधी मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांनी बैठक लावली, त्या बैठकीत त्यांचं म्हणणं काय होतं, तिथं सगळे बोगस कोळी होते, आपले काही आमदार होते, बोगस कोळ्यांचं समर्थन करणारे काही आमदार होते आणि तिथं उपस्थित होते मुख्यमंत्री महोदय. त्यांनी सांगायला दशरथ भांडे म्हणाले की जसं मराठा बांधवांमध्ये निर्णय घ्यायचा ठरलाय सगळे सोयरे, तोच नियम आदिवासींना लागू करा. जर तसं झालं तर दशरथ भांडे हा बोगस कोळी, हा पाहुणा आपल्या शेंडीवाल्यांचा, आपले शेंडीवाले खरे आदिवासी, मग रोटी बेटी संबंध केला म्हणून ते आदिवासी झाले तर आपल्याला परवडणार आहे का? आधीच 8 लाख घुसले, अजून हे घुसायला सुरुवात करतील. त्यांचं दुसरं म्हणणं होतं की आमच्या बापाला व्हॅलिडिटी आहे तर तुमच्या पोराला दिलं पाहिजे, आमच्या पोराला नाही तर आमच्या नातवाला पण दिलं पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे गोविंद गारेंच्या पुढं मग कोळी लिहिलेलं आहे, मधुकर पिचडांच्या पुढं मग कोळी लिहिलेलं आहे, मग त्यांना आरक्षण भेटतं तर आम्हाला का भेटत नाही? आम्ही त्यांना सांगितलं, इंग्रज गॅजेट जेव्हा आरक्षण सुद्धा नव्हतं त्याच्यात महादेव कोळी कुठं सापडतायत, ठाकर समाज कुठं सापडतोय, डोंगरा कोळी कुठं सापडतंय, हे त्या इंग्रजकालीन गॅजेटमध्ये लिहिलंय. आणि आदिवासींमधले काय आडनाव आहेत हे गोविंद गारेंनी लिहून ठेवलंय. त्यामुळं आम्ही घटनेनुसार हे आरक्षण मागितलंय आणि त्यांचा मनसुबा उधळून पाडला. पण त्यांनी त्याच्यानंतर आम्हाला शिवीगाळ केली, काही संघटनेच्या नेत्यांना लोटालोटी झाली, धक्काबुक्की झाली, आमचे पुतळे जाळले, पण आपले आदिवासी आमदार मागं हटले नाही. मग समाजाचं संरक्षण करायचं काम आम्ही करतोय. आजकाल काय झालंय, खाली गेलं का म्हणायचं हा नुसता आदिवासींचंच पाहतो आणि वर आले हो म्हणायचं हा नुसता खालच्यांचं पाहतो. भाषणात ते सांगताय, राघोजी भांगऱ्यांची शपथ घेताय की आम्ही घुसखोरी करू देणार नाही. मग 8 लाखाची घुसखोरी काय किरण लहामटेच्या काळात झाली का? आता दुसरा मुद्दा येतोय की ज्याच्या घरामध्ये जर दुसरी बाई आली, तिला व्हॅलिडिटी आणि बोगस खरे तुमच्या घरात घुसून घेतले तर तुम्ही आदिवासी समाजाचं संरक्षण काय करणार? आणि तुमच्या आदिवासी जर तुमचे संबंध जर बोगस कोळ्यांचे असाल तर तुम्ही आदिवासी समाजाचं संरक्षण करणार काय? हे मुद्दे आपल्या सगळ्यांनी समजून घेतले पाहिजे. हे खरं तर ह्या संवाद यात्रेच्या निमित्त जागरण करण्यासाठी तुमच्यापर्यंत आलोय. मित्रांनो, वेळ बराच झालाय. माझ्या लाडक्या बहिणी बऱ्याच वेळापासून इथं उपस्थित आहे. मला एक सांगा, फॉर्म सगळ्यांनी भरले का? भरले का नाही लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले? काहींचे राहिले. ज्यांनी कुणी तुमचे फॉर्म भरले त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि एकदा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादासाठी पण टाळ्या वाजवा. आणि सारखे सारखे पैसे आलेत का नाही तपासायला जाऊ नका, नाही तर जा बँकेत. मी काय झालं, माझी जनसंवाद यात्रा कोतुळमधून येत होती, तिथला एक प्रसंग सांगतो, नीट ऐका. की तिथं महिलांची खूप गर्दी होती, सध्याही बँकांपुढं गर्दी आहे. मला वाटलं KYCचा प्रॉब्लेम असेल किंवा नंबरचा, बँक अकाउंटचा प्रॉब्लेम असेल, म्हणून त्या सातेवाडीच्या पुरीला मी भेटलो. तिला विचारलं, म्हटलं काय रे ताई, काय तुझं, म्हटलं काय बँकेच्या अकाउंटचा नंबर आहे का? तर ती म्हटली नाही ना रे दादा, ते पैसे परत जाणार आहेत. तर पैसे परत बिरत काही जाणार नाही. त्या बारामतीच्या ताई खोटं बोलताय. सरकारनं पैसे दिले का नाही काही जणांच्या अकाउंटवर? दिले ना. हेच सभागृहात असे उभे राहून म्हणायचे की योजना फसवी आहे, हे लबाड सरकार आहे, पैसे येणार नाही, हे महिलांना फसवताय, 3 टाके गॅसची जी योजना ती येणार नाही, शेतकऱ्यांना लाईटचं जे वीज बिल आहे 7.5 HP पर्यंत ते माफ होणार नाही. पण या सगळ्या योजना तुमच्यापर्यंत पोचल्या. हे मायबाप सरकार तुमच्यासाठी भक्कम आहे हे सांगण्यासाठी इथं मी आलो आहे. बाकी दुसरं तिसरं मतं मागायला आलो नाही. तुम्ही सगळे जमलात, एवढा सगळा चांगला कार्यक्रम केला. मी शेवटचं सांगतो का तुम्हाला दादांनी 1500 रुपये का दिलेत. पहिला काळ आठवा. पहिल्या काळात अशी परिस्थिती होती की सासूरवसनीला एक पोलका असायचं किंवा एक चुळी असायची आणि एक धांदूक असायचं. तिला घाईघाई दुसरा कपडा सुद्धा भेटायचा नाही, एवढी वाईट अवस्था असायची. कधी घरात निघालं लग्न तर फडकी भेटायची, कपडा भेटायचा नवा, कधीतरी नवीन पातळ भेटायचं, नाही तर भाऊ आला तर भाऊ विजेला त्यावेळेला पैसे भेटायचे. खरं तर आताच्या नवीन पुरींचं खरं आहे. खरं तर आज नवीन पुरींचे चांगले दिवस आलेत. आज तुम्हाला तुमचे सगळे लाड पुरवले जातात. आता अजित दादा पण लाड पुरवायला निघालाय. कधी मागितलंच लेकीनं दप्तर तर दप्तर घेऊन द्या, कधी मागितलं लेकीनं खाऊ तर तिला घेऊन द्या, कधी आजारी कधीच पडू नका, पण पडल्या आजारी तर स्वतःची काळजी घ्यायला यावी म्हणून ते 1500 रुपये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेले कधी आई वडिलांना भेटायला तर जाताना काहीतरी खाऊ घेऊन या, प्रपंचासाठी तो पैसा लावा, नाही तर मग शेंडीच्या बाजारातून मिसरी आणून बसा लावीत, तसं काही करू नका. हा, आणि परत म्हणा माझ्या भावानं दिले तुमचं काय जातंय, हा असं काही म्हणायचं नाही. स्वतःची काळजी घ्या. आणि दाजी लोकांनी ऐका, सारखे जाऊन आमच्या बहिणीचे अकाउंट पाहायचं काम नाही तर दे ग 500 रुपये उसने देतो तुला, परत देणार नाहीत हे लक्षात घ्या. हा, तुम्ही सगळे जमलात. खरं तर तुमचं नृत्य, सगळ्यांनी दिलेलं प्रेम हे कायम स्मरणात राहीन. तुमच्या ऋणातून उतराई होण्यासाठी कायम काम करत राहीन. MIDC होते, ज्यांना का चिदवड फाट्यावरती MIDC होते, उपजिल्हा रुग्णालय होते, असे असंख्य काम आहे. पिंपरकन्याला पूल होतोय काचेचा, ही कामं मी करत राहणार आहे. याच्यात तुम्ही शंका कुठं घेऊ नका. तुमचा भाऊ म्हणून, तुमचं पोरगं म्हणून तुमच्या सेवेत कायम राहीन हा शब्द देतो. सगळ्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो. सगळ्या भावांना स्वातंत्र्याच्या 78 वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.